नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल यावर एम पी एस सी आयोगाने जे प्रश्न विचारले दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणीसपर्यंत, त्यामधील आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. चला तर बघा बघा प्रश्न आहे, भारतात शेतीपाठोपाठ रोजगार उपलब्ध करून देणारा दुसऱ्या क्रमांकाचा उद्योग रिकामी जागा हा आहे. कोणता उद्योग आहे? तर तो हातमाग उद्योग आहे. दुसऱ्या क्रमांकाचा, कशा पाठोपाठ? शेती पाठोपाठ रोजगार उपलब्ध करून देणारा. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा ही भारतातील सर्वात लांब हिम हिमनदी आहे. काय विचारलं आहे? सर्वात लांब हिमनदी कुठली? तर भारतातील, तर ती आहे सियाचीन. सियाचीन हे भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतात अनुसूचित जमातीच्या संख्येचे एकूण लोकसंख्येशी प्रमाण सर्वात अधिक असलेले राज्य म्हणजे कोणते? तर ते राज्य कोणते? तर मिझोरम. प्रमाण विचारले, एकूण लोकसंख्येशी प्रमाण सर्वाधिक असलेले कोणते? अनुसूचित जमातीच्या संख्येचे एकूण लो लोकसंख्येशी प्र सर्वाधिक प्रमाण असलेले राज्य कोणते? तर ते मिझोरम आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताला एकूण रिकामी जागा किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे भारताला. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते बंदर लोह खनिज निर निर्मितीभिमुख आहे? बंदर लोह खनिज निर्मितीभिमुख आहे, तर कोणते बंदर आहे? तर ते आहे नवीन मंगलोर. नवीन मंगलोर हे बंदर आहे जे लोह खनिज निर्मितीभिमुख आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, चहाची लागवड रिकामी जागा या राज्यात सर्वात प्रथम झाली. तर सर्वात प्रथम चहाची लागवड कुठे झाली? तर आसाम. आसाम या राज्यामध्ये सर्वात प्रथम चहाची लागवड झाली. त्यानंतरचा प्रश्न बघा, भिलाई येथे लोहपोलाद कारखान्याची निर्मिती ही पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. एक हा प्रश्न इकॉनॉमिक्सचा आहे. तर कोणत्या योजने कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालं होतं? तर ते दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये लोहपोलाद कारखान्याची निर्मिती ही दु दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, दगडी कोळशाच्या जागतिक उत्पादना भारताचा रिकामी जागा क्रमांक आहे. तर भारताच्या जागतिक उत्पादनात दगडी कोळशाच्या जागतिक उत्पादनात भारताचा क्रमांक भारताचा क्रमांक किती आहे? तर चौथा क्रमांक आहे. पर्याय क्रमांक चार येईल, चौथा क्रमांक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुंबई बदर मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण क वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले बंदर रिकामी जागा हे आहे. तर मुंबई बंदरावरील वाहतुकीची ताण वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी कोणते बंदर तयार करण्यात आलेले आहे? तर ते आहे कोणते? न्हावाशेवा. न्हावाशेवा हे बंदर आहे जे मुंबई बंदरावरील बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी निर्मित करणे विकसित करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आहे. मुंबई पणजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक कोणता आहे? तर महामार्ग क्रमांक सतरा आहे. आता महामार्गांना नवीन नाव देण्या नवीन नंबर देण्यात आलेले आहे, ते तुम्ही अभ्यासा. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. भारतातील पहिला लोहमार्ग कोणता? तर पहिला लोहमार्ग कोणता आहे? तर तो आहे मुंबई ते ठाणे. मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? काय? सोलापूर जिल्ह्यातील कुठली? सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योग चिंचोली औद्योगिक वसाहत कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे ते कोणतं? होजिअरी. होजिअरी यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर प्रश्न बघा, पश्चिम महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर कोल्हापूर. कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्स बॉक्साईटचे साठे आढळतात. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील नागपूरजवळील पंचतारांकित पंचतारांकित औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोठे आहे? तर ना महाराष्ट्रातील नागपूरजवळील पंचतारांकित औद्योगिक वसाहत कुठे आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे बुट्टीबोरी. बुट्टीबोरी या ठिकाणी पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे महाराष्ट्रातील नागपूर नागपूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील रिकामी जागा हा पट पट्टा खनिजावर आधारित उद्योगा उद्योगाकरता प्रसिद्ध आहे. कोणता पट्टा? इथं चार पर्याय दिला आहे महाराष्ट्रातील, तर जो कशावर? खनिजावर आधारित उद्योगाकरिता प्रसिद्ध आहे. तर उद्योगाकरता प्रसिद्ध असलेला नागपूर आणि चंद्रपूर. नागपूर आणि चंद्रपूर हा जो पट्टा आहे तो कशासाठी? तर खनिजावर आधारित उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील जिल्ह्याची संख्या रिकामी जागा आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्याची संख्या किती आहे? महाराष्ट्रामध्ये आता किती जिल्हे आहेत? त्या त्या दोन हजार अकराचा हा पेपर आहे, त्यामुळे यामध्ये त्यानुसार योग्य उत्तर पस्तीस आहे. पण आता सध्या किती जिल्हे आहेत? तर आता सध्या किती जिल्हे आहेत? तर छत्तीस जिल्हे आहेत. आता सध्या छत्तीस जिल्हे आहे, कारण पालघर हा छत्तीसवा जिल्हा तयार झालेला आहे. केव्हा? तर एक ऑगस्ट दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला पालघर हा नवीन जिल्हा तयार झाला. त्यामुळे आता सध्या किती? छत्तीस जिल्हे आहे. जिल्ह्याची संख्या सध्या किती? तर छत्तीस आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजचे सर्वाधिक साठे म्हणजे विस्तृत मोठ्या प्रमाणात साठे आढळतात? तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक नागपूर गोंदिया. नागपूर गोंदिया या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोकणातील घाटांची रचना उत्तरेकडून दक्षिणेकडे करा. म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे असणारे घाटांचा आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक थड, पहिल्या उत्तरेकडे थड, मग कुंभारली, मग फोंडा आणि नंतर सगळ्यात दक्षिणेला आंबोली घाट आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, हापूस आंब्याची झाडे रिकामी जागा जिल्ह्यात आढळतात. कोणत्या जिल्ह्यामध्ये हापूस आंब्याची झाडे आहेत? तर पर्याय चार दिलेले आहे, त्यामध्ये कोणते योग्य उत्तर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रम योग्य उत्तर काय आहे? तर वरील सर्व जिल्ह्या म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या तिन्ही जिल्ह्यामध्ये हापूस आंब्याची झाडे आहेत. वरील सर्व जिल्हे म्हणून पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे महाराष्ट्रातील रिकामी जाल रिकामी जिगा सॉरी महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहे. द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध असणारे महाराष्ट्रातील जिल्हे कोणते? तर ते जिल्हे कोणते आहेत? तर सांगली आणि नाशिक. सांगली आणि नाशिक हे दोन जिल्हे आहेत ज्यामध्ये द्राक्ष उत्पादन होते आणि ते प्रसिद्ध आहेत. त्यानंतरचा त्या त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न काय आहे की कोणत्या घटनादुरुस्तीने मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? तर हा भारतीय राज्यघटनेवरील प्रश्न आहे. तर काय आहे? मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणत्या घटनादुरुस्तीने भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता? तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? बेचाळीसवी घटनादुरुस्ती. भारतीय राज्यघटनेवरील हा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, की भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल संकल्पनेला अग्रक्रम दिलेला आहे? तर सगळं अग्रक्रम कोणता दिलेला आहे? न्याय. न्याय या संक संकल्पनेला अग्रक्रम दिलेला आहे भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये. हाही भारतीय राज्यघटनेवर प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न काय आहे की भारत केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो असा हा प्रश्न आहे. तर पंतप्रधान भूषवितात. हा पण भारतीय राज्यघटनेवरील प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सामान्यपणे संघराज्य पद्धती कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? संघराज्य पद्धतीमध्ये को कोणत्या पद्धतीमध्ये? संघराज्य पद्धतीमध्ये कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? तर त्याचे योग्य उत्तर आहे द्विगृही. द्विगृही पद्धतीचे विधिमंडळ असते. हाही भारतीय राज्यघटनेवरचा प्रश्न आहे. आपण तीन चार प्रश्न हे भारतीय राज्यघटनेवर बघितलं आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.